एकदा सगळ्यांचे हात वरती, रामभाऊसाठी जोरदार टाळी. आगमन होतं या महाराष्ट्राच्या लाडक्या कलाकाराचं, आगमन होतं या महाराष्ट्रातील प्रत्येकाच्या काळजावरती विराजमान असलेल्या रामभाऊजी जगताप साहेबांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम.
महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध कलाकार भोसले यांच्याकडे ठेवलं जातं. आपल्या कटफळच्या नगरीमध्ये उपस्थित राहत आहेत. रामभाऊ यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे.
महाराष्ट्राचं लाडकं भाऊ rambhau या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि मंडळी रामभाऊजी जगताप, सन्माननीय रेखाताई शहाजी पाटील या सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते आरती केली जाते आहे. हलगी वादक दादा, हलगी वादक दादा, हलगी वादक दादा, हलगी वादक दादा थांबा. बाबूंच्या डोईवरती हलगी वादक दादा, बापूंच्या डोईवरती, बापूंच्या डोईवरती माणदेशाचा मानमातीचा या कटफळकरांचा प्रेमाचा तुरेबाज फेटा बांधला जातोय.
आज तुम्हा सगळ्यांचा सन्मान या ठिकाणी झालेला आहे. rambhau खास करून या ठिकाणी आवर्जून निमंत्रण स्वीकारून आले, त्याबद्दल तालुक्याचा आमदार या नात्याने मी त्यांचेही मनापासून आभार मानतो. जास्त काय बोलत नाही एवढंच, कारण कार्यक्रम मलाच बघायचा. मी धावत पळत आलोय, रामभाऊची एकदा कला बघू तर लय गाजायला लागलाय rambhau आमचा. काय नेमकी कला आहे रामभाऊची बघायची. मला उशीर झाला, मला माफ करा, कारण सोळा सतरा आरत्या करून मी कडला sangola जवळच्या आरत्या करून इथं आलेलो आहे. आता तुम्ही rambhau खेळ सुरू करावा आणि मला थोडं बघायला मिळावं एवढी विनंती मी तुम्हाला करतो.
कुणीच येत नव्हतं, त्याच्यामुळे जुनं ती सोनं आलं आहे का नाही? रंगून रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतून गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. अशी मोकळ्या मनाची माणसं असली पाहिजेत. पुढे येता आलं पाहिजे, नाचता आलं पाहिजे, बागडता आलं पाहिजे. सुना उळा उठानात लेकी उठानात म्हणून ह्या आईनं धाडस केलं. या आईंसाठी जोरदार टाळ्या वाजवा. यांनी सुरुवातीलाच वर येऊन धाडस दाखवलं, त्यांना आकर्षक भेटवस्तू आपण लगेच गिफ्ट देऊ. चालतंय का? भेट देऊ का तुम्हाला?
पाणी.
यांना भेटवस्तू यांना भेटवस्तू दिल्यानंतर त्या काय म्हणणार?
बाई बाई.
ह्या बाईपेक्षा हे बाई चांगलं होता. जोरदार टाळ्या वाजवा. आणि कुणीच नाही खेळायला आलं, मी इथून गाडी लावणार, माझ्या बायकोला घेऊन येणार आणि दोघंच खेळणार आणि तिला फायनल देणार. चालतंय का? तर बघा आता तुम्ही उठा नाही, थोड्या वेळाने तुम्हाला म्हणावं लागेल बस थांबा थांबा जास्त झाले. चला या आईसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
ती गेल्यावरती मी राहिली खालत. बरोबर आहे का?
कसं राहत्याल म्हणत्याल गेलेलं बरं. असू द्या, जन्म आहे म्हटल्यानंतर मृत्यू आहे, तरी पण थांबा आईसाहेब, ह्या धाडसाने आल्या पुढं बोलल्या, यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आहे का नाही? असं एक आज जन्म झाल्यानंतर आम्ही आयुष्यभर जगणार आहे, म्हणजे आखी दुनिया मिली तरी आपण राहणार आहे का? सगळे आले म्हटल्यावर जाणार आहे, त्याच्यामुळे खचू नका. आणि खचला असतं तर इथं वर आला नसता, आहे ना? जोरदार टाळ्या वाजवा या माऊलीसाठी. तरी नाव घ्यायचंय का?
नाव काय घेऊ आता? ती गेलं की वरतात, काय घेऊ नाव? बरं थांबा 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 थांबा.
थांबा, वरती गेलं तरी त्यांना नाव होतं का नाही? त्यांच्याबरोबर प्रपंच केला का नाही? म्हणून नाव घ्या.
नावे बर, माड्यात माड्या बत्तीस माड्या, वरल्या माडीत घे. थांबा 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 थांबा. हे टाकला सडा, त्याच्या या डोळ्यात गेला खडा आणि माझा जीव होतोय थोडा थोडा.
ऐका, माड्या माड्या बत्तीस असू द्या, त्यात खडा असू द्या, डोळ्यात जाऊ द्या, पण दाजींचं नाव कुठे ह्याच्यात?
कशाला?
आपण घ्या की नाव, त्या देऊ द्या की.
महादेव.
हा, देवांचा देव महादेव, हितन नमस्कार करा त्यांना.
महादेव. नमस्कार.
आलोच आलोच म्हणायचं शंभरी पूर्ण करून. आता किती वय?
वयात म्हातारी झाली मी. काय करायचं?
शंभरी पूर्ण करायचं, शे हा मरून जायचं, महादेवरावांची गाठ घ्यायची. हा, टाळ्या वाजवा. चला, धन्यवाद.